जिल्हा परिषद शाळेला जायचे तेव्हा मी रोज शाळेला जात नव्हते, कारण बहीण असतील, भाऊ असतील, त्यांना सांभाळायचे किंवा शेतात कामाला जायचे. पण माझ्या बाबांना नेहमी वाटायचं की मला दिसत नाही पण मग मी शिकलं पाहिजे. तर त्यांनी मला सोलापूरला नेऊन सोडले. पण माझे बाबा जेव्हा मला सोडायला यायचे तेव्हा त्यांनी आठ आठ तास तास प्रवास करायचे. त्या प्रवासामुळे त्यांचे पूर्ण पाय सुटायचे. तर मला तेव्हा खूप वाईट वाटायचं की माझ्यासाठी माझ्या बाबांना एवढा त्रास होतो. त्यावेळेस जेव्हा मी बाबाला बघायचे, त्यांचे पाय सुटले, ज्या गोष्टी माझ्याच्यानं होत नाही तेव्हा मी नेहमी माझे बाबा एवढा प्रवास करतात हे आठवण मी करायचे. आणि आज पण माझे बाबा गेल्यानंतर दादाने मला सांगितलं होतं, तू जे करशील ते तुझे बाबा तुला नक्की बघतील. तर ज्या दिवशी मॅच जिंकली त्या दिवशी मी दादांना फोन लावले. मी जेवढं रडले त्यापेक्षा माझे दादा पण जास्त रडले. आणि मी इथपर्यंत पोहोचण्यामध्ये मला माझ्या शाळेचे सगळे शिक्षक असतील, C N cricket association for women Maharashtra असेल, cricket association for women India असेल, या सर्वांनी माझ्यासाठी एवढं केले मी हे सांगू पण शकत नाही. जेव्हा मी शाळेत होते, मी पहिल्यांदा खेळायला जाणार तेव्हा माझ्याकडे स्वतःचे शूज घेण्याचे पण पैसे नव्हते. तर दादांनी सांगितलं की तू चल, मी तुला शूज देतो, ट्रॅक पॅन्ट देतो, तू फक्त खेळ. तेव्हापासून दादांनी माझं सगळं शिक्षणाचा खर्च असेल किंवा माझ्या ज्या गरजा वगैरे असतील, दादा मला नेहमी म्हणायचे तुला शिक्षणासाठी काय लागतं तू माझ्याकडे माग, तू घरच्यांना त्रास देऊ नको किंवा आईला वगैरे पण मागू नको. आणि जेव्हा जेव्हा मी खेळायला वगैरे जात होते तेव्हा cricket association for women of Maharashtra matches व्हायच्या, पण तेव्हा माझ्याकडून एवढा चांगला परफॉर्मन्स व्हायचा नाही, कारण आपण परिस्थितीमुळे तेवढा फिटनेस, डाएट ह्या सगळ्या गोष्टी शक्य नव्हत्या. कारण मी हॉस्टेलला राहायचे आणि हॉस्टेलच्या जेवणामुळे एवढं जे स्ट्रेंथ वगैरे असतं ते कमी पडायचे. पण गेली दोन वर्षापासून मी माझी शाळा असेल, जेव्हा मी मुंबईला कॉलेजला होते तर मी सरांना म्हटले की सर मला वर्ल्ड कप खेळायचं आहे, पण माझ्याकडे एवढी स्ट्रेंथ नाही की मी खेळू शकेल. तर सर म्हटले की ठीक आहे, तू सोलापूरला ये, आपण सगळ्या गोष्टी अरेंजमेंट करू. दोन वर्षापासून शनिवारची सुट्टी असेल, रविवारची सुट्टी असेल, दादांनी एकही सुट्टी त्यांच्या फॅमिलीसाठी नाही दिली. त्यांनी नेहमी ग्राउंडवर माझ्यासाठी, ऑफिसमध्ये जेव्हा त्यांना ऑफिस सुटल्यानंतर पण असेल, त्यांनी पूर्ण वेळ माझ्यासाठी दिला. आणि मी माझ्या बहिणी असतील, माझ्या बहिणी पण मी जेव्हा शाळा होते तेव्हा माझ्या छोट्या बहिणी पण लोकांच्या शेतात कामाला जायच्या, तेव्हा मला खूप वाईट वाटायचं की मी मोठी असून पण छोट्या बहिणी कामाला जाते. जेव्हा मी शाळेला गेल्यामुळे माझ्या छोट्या बहिणीची शाळा सुटली होती, तेव्हा जेव्हा मी सुट्टीला आले ती दुसऱ्या मुली शाळेला जाताना तिला खूप वाईट वाटायचं, ती बघायची शेतात उभी राहून. मी असं नेहमी विचार करायचे, मी काय केलं पाहिजे यांच्यासाठी.
आज पण जेव्हा मी बाहेर देशात खेळायला गेले होते आणि मी माझ्या आईला विचारले की तू मॅच बघितली का, तेव्हा माझी आई म्हटली की नाही, मी दुसऱ्या देशात कामाला गेले होते. तेव्हा असं म्हणजे किती वाईट वाटलं असेल हे कुणाला सांगू शकत नाही की आपण एवढा दुसऱ्या देशात जाऊन मॅच करतो आणि आपली आई दुसऱ्या देशात कामाला जाते. माझी बहीण असेल, छोटी बहीण आहे, ती बारावीला आहे, पण ती रोज सकाळी शेतात जाते आणि जेव्हा एक्झाम असते तेव्हा ती सात वाजता शेतात जाते, नऊ वाजता कॉलेजला जाते. कधी कधी मी शाळेत असेल कधी गावाकडे पाऊस येतो, पाऊस आला की मी गावात सातवीपर्यंत शाळेत होते, पण जेव्हा पाऊस आला तेव्हा पावसाने पत्रे उडले किंवा काय होईल, तर माझी बहीण वगैरे दुसऱ्यांच्या घरी राहायची, पण माझी बहीण तिथंच थांबायची घरात. तर मी शाळेत असताना नेहमी विचार करायची आमच्या घरी पाऊस आला असेल का, पत्रे गेले असतील का. पण माझी शाळा असेल किंवा क्रिकेट असेल, इंजिनियर असेल, मला एवढं मोठं केलं की मी आज माझ्या घरच्यांसाठी काहीतरी करू शकते किंवा त्यांना एक स्वतःच चांगलं घर वगैरे बांधू शकते. मी यासाठी सर्वांच्या मनापासून धन्यवाद देते आणि गावकऱ्यांचे पण खूप ऋणी आहे, कारण मला तुम्ही माझ्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम ऑर्गनाईज केला. Thank you.